शेतकरी मित्रांनो नमस्कार. Bakal Agro Pattern YouTube चॅनलमध्ये मी ज्ञानेश्वर बकाल सर्व शेतकरी बांधवांचे पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, पोळा अमावस्येच्या अनुषंगाने आपल्याला कपाशी पिकावर जी काही फवारणी करायची आहे तर त्या फवारणी संदर्भात या व्हिडिओमध्ये आपण माहिती जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, तुमच्या बजेटमध्ये बसतील अशी दोन कीटकनाशकं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. म्हणजे खूप महागडे पण नाही आणि खूप स्वस्तातले पण नाही. आणि या कीटकनाशकामुळे शेतकरी मित्रांनो तुमच्या कपाशी पिकातील जे काही रस शोषण करणारी कीड आहे, म्हणजे मावा असेल, पांढरी माशी असेल, थ्रिप्स असेल, चांगल्या प्रकारे नियंत्रणात येईल. त्याचबरोबर अळीचं शंभर टक्के चांगलं नियंत्रण होईल. शेतकरी मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये म्हणजे दोन तीन दिवसापूर्वी आपण जो व्हिडिओ दिलेला आहे त्यामध्ये पाच सहा प्रकारचे कॉम्बिनेशन मी तुम्हाला सांगितले होते. त्यामध्ये काही महागडे कॉम्बिनेशन होते, काही स्वस्तातले होते. पण आज त्याच्यापेक्षा थोडेसे वेगळं कॉम्बिनेशन मी तुम्हाला सांगण्याचा इथं प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पोळा अमावस्येलाच कपाशीवरती फवारणी करणे गरजेचे आहे का, कोणत्या शेतकऱ्यांनी फवारणी करावी किंवा कोणत्या शेतकऱ्यांनी फवारणी करू नये, ही पण माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तसेच तुम्ही पहिल्यांदाच आपल्या Bakal Agro Pattern YouTube चॅनलवर आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सोबतच नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. शेतकरी मित्रांनो, जो प्रतिसाद तुम्ही मला यूट्यूबवर देताय हाच प्रतिसाद फेसबुकवर पण द्या आणि आपल्या Bakal Agro Pattern Facebook पेजला लाईक आणि फॉलो करायला अजिबात विसरू नका. शेतकरी मित्रांनो, पोळा अमावस्येला आपल्याला कपाशी पिकावरती जी फवारणी करायची आहे त्या संदर्भामध्ये तुम्हाला सोशल मीडियावर शेकडो प्रकारचे व्हिडिओ मिळतील, शेकडो प्रकारचे कीटकनाशकं सांगितले जातील. काही खूप महागडे असेल, काही स्वस्तातले असेल, काही मध्यम किमतीचे सुद्धा औषधं आहे. पण सगळ्याच औषधाचा रिझल्ट चांगला येतो असं नाही आहे. किंवा बऱ्याच शेतकऱ्यांची जी काही परिस्थिती आहे तर ती महागडे औषधं घेण्यासारखी नसते किंवा स्वस्तातले घेतली तर रिझल्ट मिळत नाही. मग अशा शेतकऱ्यांसाठी मी तुम्हाला बजेट फ्री कीटकनाशकं सांगणार आहे, म्हणजे जे खूप महाग नाही आहे आणि स्वस्त पण नाही आहे, एकदम तुमच्या बजेटमध्ये बसतील असे दोन कीटकनाशकं सांगतो. आणि याच्यामुळे कपाशी पिकातील तुमच्या थ्रिप्स, पांढरी माशी जे काय तर ते चांगल्या प्रकारे नियंत्रणात येईल आणि अळीचं चांगलं नियंत्रण होईल. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये तुम्ही सर्वप्रथम थ्रिप्स, पांढरी माशी आणि रस शोषण करणारे जे काही इतर किडे आहेत तर त्याच्या नियंत्रणासाठी घरडा केमिकलचं पोलीस या कीटकनाशकाचा तिथं वापर करायचा आहे. खूप महाग नाही आहे आणि खूप स्वस्त पण नाही आहे, एक मध्यम किमतीचं औषध आहे शेतकरी मित्रांनो. आता पोलीस तुम्हाला जर मिळालं नाही तर सेम घटक असलेलं, म्हणजे पोलीसमध्ये जे कंटेन आहे तेच कंटेन असलेलं बायरचं शेतकरी मित्रांनो लेसेंटा या कीटकनाशकाचा तुम्ही तिथं वापर करू शकता. दोन्हीपैकी कोणतंही एक, दोन्हीमध्ये एकच घटक आहे आणि दोन्हीचं सारखंच काम आहे. शिवाय घटकाची टक्केवारी सुद्धा सारखीच आहे. कोणतंही घ्या, किमतीमध्ये शंभर पन्नास इकडे तिकडे होऊ शकतील. दहा ग्रॅम तुम्हाला प्रतिपंपाला त्याचा वापर करायचा आहे.
त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आता पोलीस किंवा लेसेंटा दोन्ही जर घेतलं तुम्ही कोणतंही एक, तर यामुळे फक्त तुमच्या कपाशी पिकामधील जो काही थ्रिप्स आहे, पांढरी माशी आणि रस शोषण करणारी इतर कीड ही नियंत्रणात येणार आहे. आळीचं नियंत्रण पोलीसमुळे होत नाही. मग याच्यामध्ये आपल्याला आळीच्या नियंत्रणासाठी एक कीटकनाशक घ्यायचं आहे, म्हणजे आळीनाशक घ्यायचं आहे. तर आळीनाशक घेत असताना भरपूर प्रकारचे आळीनाशक आहे, मग कोणतं घ्यायचं? तर आपल्याला बजेटमध्ये बसेल असं आळीनाशक हमला पाचशे पन्नास घरडा केमिकलचं, क्लोरोपायरीफॉस प्लस सायपरमेथ्रिन दोन घटक आहे, बेस्ट कीटकनाशक आहे. कोणी म्हणतं हमला पाचशे पन्नास बोंडाळीसाठी क्लेम नाही, म्हणजे लेबल क्लेम नाही, पण वापर करा, तुम्हाला त्याचा रिझल्ट काय मिळतो मला तुम्ही स्वतःहून सांगसाल. तीस एम एल प्रति वीस लिटरच्या पंपासाठी तुम्ही हमला पाचशे पन्नासचा वापर करू शकता, किंवा हमला पाचशे पन्नास तुम्हाला नाही मिळालं तर प्रोपेक्स सुपर घ्या, हमलापेक्षा थोडंसं महाग जाईल, शंभर ते दीडशे रुपये जास्तीत जास्त महाग जाईल. प्रोपेक्स सुपर घ्या तीस मिली प्रति वीस लिटरच्या पंपासाठी. हे दोन प्रकारचे कीटकनाशक तुम्हाला वापरायचे, लेसेंटा किंवा पोलीस दोन्हीपैकी एक, हमला किंवा प्रोपेक्स सुपर दोन्हीपैकी एक. प्रमाण मी सांगितलंय दहा ग्रॅम पोलीस किंवा लेसेंटा प्रति वीस लिटरच्या पंपासाठी आणि तीस तीस एम एल हमला किंवा प्रोपेक्स सुपर, दोन्हीचं प्रमाण सेम आहे. त्यानंतर आता कपाशी पिकामध्ये शेतकरी मित्रांनो, हे झालं तुमचं रस शोषण करणारी कीड आणि आळीच्या नियंत्रणासाठी. आता जास्तीत जास्त पाते फुलधारणा होण्यासाठी आणि त्या फुलाचं बोंडात रूपांतर होण्यासाठी, तिथं बुरशीचा अटॅक येऊ नये, बुरशीचा अटॅक येऊन पात्यांची गळ होऊ नये, त्यासाठी आपल्याला एक चांगलं बुरशीनाशक आणि एक विद्राव्य खत असाच वापर करायचा आहे. टॉनिक वगैरे बायोस्टिम्युलंटचा वापर करू नका, वाजवी खर्च शेतकरी मित्रांनो करू नका. एवढं जरी तुम्ही केलं तर बेस्ट रिझल्ट तुम्हाला मिळेल. तर याच्यामध्ये जे काही बुरशीनाशक आहे, थोडंसं महागडं बुरशीनाशक सांगतो शेतकरी मित्रांनो, कारण सध्या वातावरण खराब आहे, त्यामुळे थोडंसं बुरशीनाशक महागडं सांगतो. त्यामध्ये तुम्ही ॲमिस्टर टॉप या बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे वीस मिली प्रति वीस लिटरच्या पंपासाठी, किंवा नाही शक्य झालं तुम्हाला तर अशा वेळेस तुम्ही ब्लू कॉपरचा वापर करू शकता तीस ग्रॅम प्रति वीस लिटरच्या पंपासाठी, किंवा तुम्ही साफ पावडर जरी घेतलं तीस ग्रॅम प्रति वीस लिटरच्या पंपासाठी तरी सुद्धा चालेल. आणि त्याच्याबरोबर शेतकरी मित्रांनो आपल्याला एक विद्राव्य खत, ज्यामध्ये तेरा चाळीस तेरा याच विद्राव्य खताचा अशा वेळेस आपल्याला वापर करायचा आहे, जास्तीत जास्त पाते धारणा आणि फुलधारणा होण्यासाठी आणि त्या फुलाचं बोंडात रूपांतर होण्यासाठी शंभर ग्राम प्रति वीस लिटरच्या पंपासाठी तुम्हाला त्याचा वापर करायचा आहे. तर अशा प्रकारे हे कॉम्बिनेशन तुम्हाला पोळा अमावस्येला शेतकरी मित्रांनो तुमच्या बजेटमध्ये बसणारं कॉम्बिनेशन मी सांगितलं, तुम्ही घेऊन फवारणी करू शकता, किंवा याच्यापेक्षा जरी स्वस्त तुम्हाला मिळालं तरी ते घ्या, असं म्हणणं नाही की हेच घ्या असं नाही, याच्यापेक्षा स्वस्त मिळालं तर ते घ्या. आणि ज्यांना महागडे घ्यायचे असेल ते महागडे घेऊ शकतात, मागच्या व्हिडिओमध्ये मी त्याची माहिती दिलेली आहे. आता प्रश्न राहिला तो म्हणजे पोळा अमावस्येलाच कपाशीवरती फवारणी करणे गरजेचे आहे का?
कोणत्या शेतकऱ्यांनी फवारणी करावी आणि कोणत्या शेतकऱ्यांनी करू नये. आता पोळा अमावस्येलाच कीटक अंडी घालतात असं काही नाही आहे शेतकरी मित्रांनो. मध्यंतरी सुद्धा कीटक जे आहे तर म्हणजे आळ्यांचे पतंग वगैरे जे आहे तर ते अंडी घालत असतात. फक्त पोळा अमावस्येला ही आपली एक धारणा आहे, त्याची टक्केवारी थोडीशी जास्त असते पोळा अमावस्येला, किंवा इतर कोणतीही अमावस्या असेल कीटकांची अंडी घालण्याचा जो काही क्रम आहे तर तो थोडा जास्त असतो. त्याच्यामुळे अमावस्येला जर आपण फवारणी केली तर थोडंसं चांगल्या प्रकारे नियंत्रण मिळतं. पण ज्या शेतकऱ्यांनी हल्लीच फवारणी केली आहे, दोन चार दिवस झाले फवारणी करून, अशा शेतकऱ्यांनी शक्यतो फवारणी करण्याची काही गरज नाही. तुम्ही पोळ्यानंतर आठ दिवसाला सुद्धा फवारणी करू शकता. दोन तीन दिवस जर फवारणी करून झाले असेल तर फवारणी टाळावी, वाजवी खर्च हा करू नका. ज्यांची फवारणी पंधरा दिवसापूर्वी झालेली आहे अशा शेतकऱ्यांनी फवारणी करा शेतकरी मित्रांनो. आणि शक्यतो अमावस्या झाल्यानंतर दुसऱ्या किंवा तिसऱ्या तिसरी दिवशी फवारणी करा, म्हणजे रिझल्ट चांगला मिळेल. अमावस्येच्या रात्री जर तुमची धारणा असेल अमावस्येच्या रात्री अंडी घातली तर पिल्लं निघायला कमीत कमी अठ्ठेचाळीस ते बहात्तर तास लागतात, म्हणजे आळी तयार होण्यासाठी अंडातून. त्यामुळे दुसऱ्या तिसऱ्या दिवशी फवारणी केली तर अंडी अवस्थेमध्ये, पिल्ल अवस्थेमध्ये किंवा प्रौढ अवस्थेमध्ये तुम्हाला तिथं आळी चांगल्या प्रकारे मारल्या जाईल. त्याच्यामुळे दुसऱ्या तिसऱ्या दिवशी फवारणी करा. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर तुम्ही पाहत असेल तर आपल्या फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. नमस्कार.